आकाशवाणी नागपूर. आभारणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात आहेत आणि विधानसभेचे सदस्य त्यासाठी मतदान करणार आहेत. विजयी होण्यासाठी उमेदवारांना पहिल्या पसंतीची 23 मतं मिळणं आवश्यक आहे. उद्या सकाळी 9 ते दुपारी 4 दरम्यान मतदान होऊन त्याच दिवशी सायंकाळी मतमोजणी होणार आहे. भटके विमुक्त यांना विविध दाखले मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करण्याकरता राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनातील कार्यालयात विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भटक्या विमुक्त समाजातील नागरिकांना महिनाभरात दाखले वाटप करण्यासाठी सर्व जिल्ह्यात विशेष शिबिरांचं आयोजन करण्याचे आदेश महसूल मंत्र्यांनी दिले. त्याचबरोबर कागदपत्रांची कोणतीही जाचक अट न ठेवता कोणत्याही एका पुराव्यावर त्यांना दाखले देण्यात यावे, असंही त्यांनी बैठकीत सांगितलं. नीट पेपरफुटी प्रकरणातला मुख्य आरोपी राकेश रंजन उर्फ रॉकी याला केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयनं आज अटक केली. त्याला सीबीआयच्या विशेष न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्याला 10 दिवसांची सीबीआय कोठडी सुनावली. दरम्यान वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश पात्रता परीक्षा नीट गैरव्यवहार प्रकरणाची सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं 18 जुलैपर्यंत स्थगित केली आहे. महावितरणच्या राज्यस्तरीय आंतरप्रादेशिक विभाग नाट्यस्पर्धा उद्या 12 आणि परवा 13 जुलै रोजी नागपूरच्या डॉक्टर वसंतराव देशपांडे सभागृह इथं होत आहे. या 2 दिवसीय नाट्यस्पर्धेत महावितरणच्या पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोकण आणि नागपूर येथील प्रादेशिक विभागातर्फे नाटकं सादरीकरण होणार आहे. या नाट्यस्पर्धेचं उद्घाटन उद्या सकाळी 9 वाजता महावितरणचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांच्या हस्ते करण्यात येईल. उद्या विदर्भात अकोला, वाशिम आणि यवतमाळ वगळता नागपूरसह 8 जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तर 13, 14 आणि 15 तारखेला विदर्भात सर्वच जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.